वीज मीटर धारकांची चिंता वाढवणार. आता दिवसाचे आणि रात्रीचं बिल वेगळे येणार. महावितरणच्या नियमांमध्ये बदल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी काय आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. विजेचा वापर करणाऱ्या ऑटो रिक्षांसाठी उत्तर प्रदेश सरकार एक नवीन योजना आणण्याची तयारी करत आहे. जर दिवस सुरू असताना किंमत निश्चित करण्याचा प्रस्ताव असेल तर रात्री नियमांचं पालन करावं लागेल. उत्तर प्रदेशात राज्याच्या विशेषीकरणाविरुद्ध सुरू असलेल्या निषेधाच्या पार्श्वभूमीवर वीज ग्राहकांना धक्का देण्याची तयारी सुरू आहे. उत्तर प्रदेशात वीज महाग होऊ शकते. आता राज्यातील घरगुती ग्राहकांसाठी दिवसाचा वेळ दर लागू केला जाऊ शकतात, ज्या अंतर्गत दिवसा आणि रात्रीसाठी जास्त वीज दर लागू होतील, ज्यामुळे ग्राहकांचं वीज बिल 20 रुपयांपर्यंत वाढू शकतं. बहुवर्षीय दर नियमन 2025च्या स्वरूपात हीच प्रणाली प्रस्तावित केली जाते. ही योजना फक्त लघु आणि सूक्ष्म औद्योगिक श्रेणीतील ग्राहकांना लागू आहे. परंतु जर प्रस्ताव मंजूर झाला तर ही योजना सर्व घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांसाठी लागू केली जाऊ शकते. शेतकरी वर्गासह ग्राहक या अंतर्गत उत्तर प्रदेशातील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाळी हंगाम संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत असतो. रात्रीचा पाऊस दिवसापेक्षा जास्त असतो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वीज टंचाईच्या काळात वीज पुरवण्यासाठी राज्य सरकारनं अनेक प्रकल्प प्रस्तावित केलेत, ज्याचं उद्दिष्ट 2025 पर्यंत 50% सौर ऊर्जा फीडर प्रकल्प राबवण्याचं आहे. यासाठी आर्थिक व्यवस्था करावी लागेल. शेतकऱ्यांच्या कृषी पंपाचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. या राज्यातील 44 लाखांहून अधिक कृषी पंपधारक शेतकऱ्यांना याचा लाभ मिळत आहे. Electricity bill separately. केंद्र सरकारने TOD लागू करण्यासाठी वीज नियम 2020 मध्ये आवश्यक सुधारणा करण्याचा निर्णय घेतलाय. खरं तर दिवस आणि रात्रीचा वेग निश्चित करण्याचा एक नियम आहे. जर सर्व काही व्यवस्थित झालं तर ते 1 एप्रिल 2025 पासून शेतकरी वर्गासह सर्व ग्राहकांसाठी लागू केलं जाईल. आकडेवारीनुसार उत्तर प्रदेशात एकूण 3 कोटी 45 लाख वीज ग्राहक आहेत. त्यापैकी 2 कोटी 85 लाख घरगुती ग्राहक आहेत. निकाल काहीही असो तो तसाच असेल. राज्यात 15 तारखेपासून शेतकरी ग्राहक आहेत ज्यांना TOD tariff योजनेतून बाहेर काढलं जात आहे. 2023 पर्यंत उत्तर प्रदेशात TOD प्रणाली लागू करण्याचा प्रयत्न होता, परंतु ग्राहक परिषदेनं त्याला तीव्र विरोध केला. त्यानंतर हा प्रस्ताव मागं घेण्यात आला, परंतु हा प्रस्ताव पुन्हा बहुवर्षीय नियम 2025 मध्ये समाविष्ट केला जाणार आहे. जर कोणत्याही राज्यात TOD लागू झाला तर त्याचा वीज ग्राहकांवर परिणाम होईल आणि वीज महाग होईल. उत्तर प्रदेशात TOD विरोधात निदर्शने अर्ध्यावरच सुरू झाली आहेत.
वीज ग्राहक परिषदेनं त्याविरुद्ध निषेध सुरू केलाय. या निर्णयाला पूर्णपणे विरोध केला जाईल असं या परिषदेचे अध्यक्ष अधिवेश कुमार यांनी सांगितलेलं आहे. जर गरज नसेल तर कायद्याचा नियम पाळण्याची गरज नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा. याविषयी आपले काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.